नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज रिव्हर्स रिक्षा मंडळाच्या नव्या पदाधिकाऱ्यांची निवड. इचलकरंजी येथील एसटी स्टँड परिसरात कार्यरत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज रिव्हर्स रिक्षा मंडळ यांच्या सन 2026 या कालावधीसाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवड मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून पार पडली. ही निवड प्रक्रिया शांततेत व लोकशाही पद्धतीने पार पडली असून अध्यक्षपदी जयवंत पाटील यांची बहुमताने निवड करण्यात आली. अध्यक्ष निवडीनंतर उपाध्यक्षपदी अनवर मुल्ला, सेक्रेटरीपदी दीपक हरेल तर खजिनदारपदी निवास नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच संचालकपदी इम्रान बागवान, तुकाराम यादव, मारुती फडके, मनोहर मस्कर व रमेश कुडचे यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या कामकाजाला योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी सल्लागारपदी भैरू कोले, हरी पाटील, मनोज पाटील, वसंत बोडके, बाळ चव्हाण व भरत फडतारे आदींची नियुक्ती करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार तीनबत्ती टेम्पो संघटना व शाहू संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी अध्यक्ष जयवंत पाटील व उपाध्यक्ष अनवर मुल्ला यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास उद्योजक शब्बीरभाई मोमीन, शाहू संघटनेचे अध्यक्ष प्रकाश लोखंडे, तीनबत्ती टेम्पो संघटनेचे अध्यक्ष यासीनभाई भालदार, कार्याध्यक्ष सुरेशराव साळुंखे तसेच सुनील ठोंबरे, अमर वरपे, सुनील पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष जयवंत पाटील यांनी बोलताना सांगितले की रिक्षाचालकांचे प्रश्न, परवाने, स्टँडवरील सुविधा, प्रशासनाशी समन्वय साधणे आणि संघटनेतील एकी कायम ठेवणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट राहील. उपाध्यक्ष अनवर मुल्ला यांनी संघटनेच्या माध्यमातून रिक्षाचालकांचे हक्क व सुरक्षितता अबाधित ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान, रिक्षा संघटनेत अध्यक्ष व उपाध्यक्षांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून अध्यक्ष हे संघटनेचे मुख्य प्रतिनिधी म्हणून प्रशासनाशी संवाद साधतात, रिक्षाचालकांच्या समस्या शासन दरबारी मांडतात, निर्णय प्रक्रियेत नेतृत्व करतात व संघटनेची एकता व शिस्त राखतात. तर अध्यक्षांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष संघटनेची जबाबदारी सांभाळून कामकाजावर लक्ष ठेवतात, रिक्षाचालकांशी थेट संपर्क साधून समस्या जाणून घेतात व अध्यक्ष व सदस्यांमध्ये समन्वय साधतात. रिक्षाचालकांचे हक्क व हितसंबंध जपणे, प्रशासन, पोलीस व एसटी महामंडळाशी संघटित संवाद साधणे, स्टँडवरील वाद, वेळापत्रक व रांगेबाबत शिस्त राखणे तसेच अपघात, आजारपण किंवा अडचणीच्या काळात सामूहिक मदत करणे यासाठी रिक्षा संघटनेचे कार्य महत्त्वाचे असल्याचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष अनवर मुल्ला यांनी सांगितले.